Hello दोस्तों, Radhe Radhe. ये सब सेट मैं करके रखा हूँ अभी, मतलब मैं भूल गया था कि व्लॉग चालू करना है हमें. और थोडंसं मास्क असं काढतो, मी विसरलेलो आता की <laughs> व्लॉग करायचं आहे म्हणजे, आणि तेवढ्यात मला आठवण झाली. सो आता मैं अभी मैं जा रहा हूँ खेड़, मेरे गांव में, क्योंकि कल अपना क्रिकेट का मैच भी है, तो वो तो अटेंड करना पड़ेगा. तो व्लॉग आज से चालू होगा, तो चलो चलते हैं. तर आता आपण ओमकार ॲग्रोमध्ये आलो आहे. ओमकार ॲग्रो, हे आपले राजन काका हाय. तो थोड़ा आता वैभवचं काम होता, कल वैभव ने मुझे वो प्लेट दिया था, वो उनको अभी देने का है, रबर प्लेट, तो वो देते हैं. उसके बाद फिर से हम आगे जाएंगे, थोड़ा गपशप करेंगे, बाद में गांव में जाएंगे. चलो. तर अशा प्रकारे मी परत रिटर्न आलो. या माणसाला डबा द्यायचा होता, मागे तुझा डबा आणि विषय संपवून टाक. अभी मैं नहीं रुकेगा, अभी मैं नहीं झुकेगा, अब मैं जाए डायरेक्ट जाएगा. ये देखो,
Hi guys.
चेहरा तो दाखव.
Hi guys.
ठीक है, चलो मैं भी निकलता हूँ. तो दोस्तों अभी मैं मेरे गांव में आ गया. तो व्लॉग तो कल से चालू होने वाला है, लेकिन अभी पूर्व तैयारी. तो चलो चलो. आपल्या पिचचं आता गावचं काम चालू आहे, तर इथेच डायरेक्ट आलेलो मी.
त्याला परत नंतर सकाळी पहाटे हात यायला लागेल लवकर उठून.
शेणाने सारवतात, बेस्ट पिच एवर. तो अपना चालू है काम, उधर भी चालू है, देखते. हेलो दोस्तों, Radhe Radhe. और ये अभी मैच डे है अपना, और ये मेरा भाई देखो आया है, सोया है. ये उठे नहीं उठेगा.
तुझ्या चप्पलसाठी माझी झोप मोडते, लक्षात ठेवतो.
चलो मित्रांनो, तर मित्रांनो बाजूला सर्व आता कॉमेंट्री चालू आहे, आवाज येईल नाही येईल माहीत नाही मला.
त्यांचं सुद्धा या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि ज्यांनीही मी ज्या सुंदर आवाजातून बोलतोय ती साऊंड सिस्टम ज्यांनी या ठिकाणी जे त्यांचं
तर भाई भाई नाही इथे नाही, ए प्रेम दाखव. हा लोगोने मला लय त्रास दिलाय भाई. हे आमच्या टीमचा लोगो आहे भाई, चेन्नई सुपर किंगचा.
गुजर साहेब अप्रतिम ते यांची साऊंड सिस्टम आहे, लाजवाब.
मी मुंबई इंडियन्सचं काम करतो भेंडी, हे चेन्नई सुपर किंग झालंय आता सर्व आल्या आल्या.
नक्कीच मी तुमचं या मंडळाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो.
हे आमची टीम.
सगळ्या गोष्टी हे मैदान बनवण्यापासून ही स्पर्धा, एखादी स्पर्धा करायची म्हटली तर खूप मोठं कठीण काम आहे.
नाही, आपल्यातला नाही.
3-4 महिने या गोष्टीमध्ये या मंडळानं या मांडवे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी.
शिवाजी.
या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा प्लीज.
श्रीकांतजी शिर्के, आमचे परममित्र राजू शेलार साहेब, या गावच्या सरपंच कासार मॅडम.
सोहम भाई, काय मग पहिली मॅच देवाला की भूताला?
देवाला. MI fan आहे.
चलता मॅच चालू झालेली आहे.
तुझी किती मॅच आहे?
काय माहिती, तिसरी की चौथी आहे काय माहिती. तर अशा प्रकारे मित्रांनो मॅच चालू झालेली आहे, चालू होते आहे. मित्रांनो यूट्यूब लाईव्ह पण आहे, यूट्यूब लाईव्ह चालू आहे.
सुंदर असा हा सामना, पहिल्याच पर्वातील पहिला सामना.
हा आमच्या अपोजिट खेळतोय आता, हा आमच्या अपोजिट खेळतोय आता मंग्या.
तुम्हाला
हा
हा सामना
तुम्हाला हरवणार आम्ही.
अरे वा, तसं पण भाई बघ, चेन्नई सुपर किंगचा लोगो आहे भाई.
4 षटकाचा खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे. चॉईस पॉवर प्ले या ठिकाणी नोंद आपण घ्यायचं आहे.
आम्ही चेन्नईवाले नाही.
गोलंदाज नरेश, चला पंचांचा इशारा येतोय, सामन्याला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. पहिला चेंडू या ठिकाणी फेकला जातोय आणि पाहूया झेल होतो का, आणि झेल सुटतोय, मात्र सुरेख असा झेल होतो.
ही टोटल आपली आता टीम आहे. मगाशी आता आमची मीटिंग चाललेली होती.
रॉयल रेंजर्स आणि सुपर स्ट्रायकर्स
हा कसा, हा बोंडा आंबा फेमस स्टॉप आहे.
पक्का काय पक्का डेली टाकणार आहे, पक्का मार खाणार आहे हे नक्की आहे.
हे आमचा आयकॉन, दुसरा आयकॉन तिथे आयकॉन,
ए सुदेश
हा दुसरा आयकॉन आहे.
हाय कर.
हाय भाई, ब्लॉगिंग चॅनल आहे माझं, Hitesh Ghag म्हणून टाकलं की येईल.
काय कोणतं?
आणि बाकी थोडी टीम तिथे गेली.
सामना क्रमांक 3 टॉस
तर मित्रांनो, इथे मॅच चालू आहे. ही ऑर्डिनरी सीट आहे. आता ह्याच्यावर बसलो थोडं एक लक्झरियस. आणि ही काय बोलतात,
टाकून करण्याचा प्रयत्न, एक त्यानंतर षटक
VIP seat.
VIP seat.
आणि एक welcome मात्र जगदीप
पोरं आतमध्ये VIP सीटवर बसलेत
AC मध्ये.
सध्या श्रीगणेशा 2 धावा 3 धाव 2.
AC मध्ये. बाई,
शांत पद्धतीने सामना जवळजवळ दुपारचे
भारी मस्त झालं मॅच. षटकार. तर भाई, आता आमची मॅच आहे, तर चला आता मॅचला जाऊ. भाई, हे कॅमेरामॅन आता हे असतील.
बॉल आणायला कोण गेला?
तर मित्रांनो, पहिली मॅच आम्ही हारलो. देवाला दिली पहिली मॅच.
मुंबई इंडियन्स फॅन ना.
आम्ही मुंबई इंडियन्स फॅन ना, चुकून CSK मध्ये पडलोय.
जर्सी वरती काहीतरी आहे.
आपल्यामध्ये कशी सगळी मुंबईची फॅन, आपण जर्सी शिवली चेन्नईची, असा का झाला?
<laughs> असा का झाला?
म्हणून हारतोय वाटतंय, म्हणून हारतोय.
चुकीच आहे.
ही पण होती.
तो दोस्तों, दो मैच हुआ आज के दिन में और दोनों हम हार गए. जैसे कि CSK हारती है, वैसे हम वो CSK का लक लेके हार गए. पार्ट ऑफ the joke. और ये अब मैं मतलब मेरे खुद के जगह पे आया हूँ. तो देखो, ये हालत ऐसा है, मतलब इसका सब ह्याची मोजमापणी केलेली आहे, असे पोल लावलेले आहेत. तर ह्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे टोटल. इथं असं काहीच सुरुवातीला जंगल नाही, पण वरच्या साईडला खूप सारं जंगल आहे आणि वो हमें सब क्लियर करना है और बाजू से कंपाउंड करना है. तो ये हमारा टारगेट है. तो दो कारणों से मैं यहाँ पे गांव में आया था. पहला तो मैच था और दूसरा मेन कारण था ये था कि मुझे चालू करना है मेरे जगह पे. और देखते हैं कैसा होता है. फ़िलहाल तो ये ऐसे हमें दिख रहा है एकदम, ये भी क्लियर है, कोई इशू नहीं है, लेकिन ये सब क्लीन करना है. उसमें जो आम का पेड़ है सामने दिख रहा है, वो नहीं निकालेंगे. तर मित्रांनो, तो अभी देखो कि आगे मैं ऊपर आ गया हूँ, तो ये ऐसे घना जंगल बनता जाता है अभी. मतलब ऐसा भी सिचुएशन है कि आगे पैर रखने के लिए जगह नहीं है. तर हे सर्व आपल्याला क्लीन करायचं आहे. असा कातळ पण आहे मध्ये मध्ये आणि सिरियसली डेंजर विषय पण आहे. आता कुठेतरी वाट करत वर आलो आहे टोकापर्यंत. चल बघूयात. दोस्तों, ये टोटल मेरा 2.5 एकड़ है और ये 2.5 एकड़ में नीचे आपने देखा उधर कुछ नहीं था, लेकिन इधर थोडासा जास्त असं जंगल टाईप आहे आणि हेच आपल्याला क्लीन करायचं आहे.
तर काय वाटतं तुम्हाला, होईल? आता असं मला बघायला लागेल कोणतरी जो मला हा स्वतःहून क्लिअर करून देईल आणि लाकडं घेऊन जाईल. हा माझा पहिला टास्क आहे. आणि जर असं पण कोण असेल घे पूर्णच्या पूर्ण झाडं काढेल आणि घेऊन जाईल आणि तसंही चालेल. ते नाही भेटलं तर आपलं डायरेक्ट झाडं घेऊन जाईल असं. कारण का गावातले लोकं मला असं बोलतात की भाई हे तुला पैसे देऊनच करावं लागेल. सो ये मुझे नहीं जमेगा, मतलब बहुत खर्चा आएगा इसमें. ऐसे भी लोग रहते हैं जो खुद ये सब काट के लेके जाते हैं, मुझे वो ढूंढना है. तो देखेंगे, मैं तो थोड़ा मुंबई का भी हूँ और गांव का भी हूँ, तो थोड़ा थोड़ा चीज़ें मुझे मालूम है. जितना मुझे होता है वैसे मैं करूँगा. लेकिन ये पहला टास्क है, ये टास्क कंप्लीट होने के बाद मुझे कंपाउंड तो इजीली हो जाएगा, मतलब उसका कोई इशू नहीं, वो हो जाएगा. उसके लिए मेरे पास आदमी लोग हैं, ठीक है. तो ये हमें क्लियर करना है टोटली, और ये बहुत ज़्यादा है. तो दोस्तों अभी फ़िलहाल इधर का तो मेरा हो गया, ठीक है. ये देखो करवंदाची पण झाड आहे आणि ते जाम डेंजरस आहे, काटा लय बेकार लागतं, मोठमोठा काटा असतो, लागला एक. सो इधर का मेरा काम हो गया. अब मैं जाऊंगा आकाश दादा उसके प्लॉट पे. काय झालेला विषय तर परत एकदा तो बैल आतमध्ये गेलेला, त्याच्या तोंडाला भाई भाजी लागली. सो भाई तो काय थांबणार आहे? नाही थांबणार ना. मग तसा सीन आहे. मग आता ते जाऊ बघायला कसं काय ते. आणि मी आता कुठल्या तरी मधल्या मधल्या अशा कोणत्याही वाटेतून चाललो आहे जी मला माहीत नाही, कारण का मी झाडं बघत चाललो आहे किती आहेत ते. ठीक आहे, चलो. सो गुड मॉर्निंग मित्रांनो. एक्चुअली कल के दिन में मैं बोला था आपको कि मैं जाऊंगा मामा के जगह पे, लेकिन मैं गया नहीं क्योंकि लेट हुआ, अंधेरा हुआ और <laughs> कल का दिन ख़त्म हो गया. सो अभी फ़िलहाल मैं आया हूँ यहाँ पे नीचे ही हिंदी की वाड़ी में हूँ और यहाँ से अभी जा रहा हूँ ऊपर मैच के इधर, क्योंकि मेरा मैच है. और देखेंगे, मैच का वीडियो नहीं बनाने मिल रहा है क्योंकि थोड़ा वो घाई घाई में रहता है. और आकाश ज़्यादा है, वो कुछ नहीं बनाता वीडियो, वो खाली ऐसे ही गोप्रो पकड़ के रखते हैं, वो बोलते हैं उसको नहीं बनाने आता. तो एनीवे फिर से मुझे मेरे जगह पे जाना है और देखता हूँ अभी कैसे क्या करना है. और चलो फिलहाल यहाँ से अभी मैच के इधर चलते हैं ग्राउंड पे. चलो.
आलाय आणि व्हाईट बॉल नंतर एक धाव एक्स्ट्राची ऍड होताना पाहायला मिळते. अगदी आपण पाहतोय या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेचं संपूर्ण लाईव्ह टेलिकास्ट होत असताना त्यातल्या त्यात काही क्षण टिपण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी केला जातोय.
Hitesh
Hitesh Hitesh Ghag यांच्या माध्यमातून येणाऱ्या आगामी कालावधीमध्ये तुम्हाला इंस्टाग्रामच्या माध्यमातून या शॉर्ट व्हिडिओमध्ये अनेक खेळाडू सातत्यपूर्ण चमकताना पाहायला मिळतील. आणि किंबहुना या अशा रील्स मधून अनेक या विभागामधून या परिसरामधून येणारे आमचे सहकारी मित्र गणेश निकम यांचा देखील, या सरांचा देखील आपण आवाज मायक्रोफोनवरती ऐकणार आहात. तर नवीन पॅटर्न मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत अमित कदम हे पाहायला मिळत आहेत. म्हणजे हेही दहिवली गावचे.
इथून मात्र उडवलेला बॉल एक धाव आली आहे. बी शेप मध्ये बॉलला ट्राय केलाय, दुसरा धावेचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय आणि दोन धावा.
बघा आनंदी मात्र चेंडूचा पडतोब समाचार घेतला, चेंडू जाईल डावर होतोय, काय होतोय ठणठणीत चौकार, चौकाराने श्री गणेशा या ठिकाणी होतोय 4 धावा, बिनबाद 4. नक्कीच सुंदर चौकार. तुम्हाला वाटतो हा चौकार जो मारला खूप नेत्रदीप वाटला का?
होय निश्चित महेश सकपाळ सारख्या गोलंदाजाला पहिल्या बॉलवरती चौकार ठोकणं it's not a joke. पहिल्या बॉलवरती एक चांगला खणखणीत त्या ठिकाणी चौकार ठोकला आणि त्यामुळेच की काय पहिल्या बॉलमध्येच दाखवून दिलंय, त्यांनी त्यांचे इरादे स्पष्ट केले. या मॅच मध्ये, या लीग स्टेजमध्ये आमचं महत्वाचा आणि खालीचा वाटा का राहिलाय. महेश सकपाळची आजच्या दिवसातील गोलंदाजी थोडीशी मागणी ठरते किंबहुना आपल्या गोलंदाजीवरती स्वतःने स्वतःच्या गोलंदाजीवरती एक प्रकारे जीएसटी लावून घेतलाय की काय.
फलंदाजी असताना तरी आम्हाला सहकार्य करा. फलंदाजी नाव
मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही तिन्ही मॅच देवाला दिलेले आहेत
जयेश. जयेश आता जातो तो जयेश.
आणि तिन्ही मॅच देवाला दिले आहेत आणि आता आम्ही खायला बसलो.
धावसंख्या मात्र कायम धावसंख्या 1, ती पण अवांतर धावेच्या रूपात. हो
आता तू पण खायचा आमच्यासोबत. खाने के लिए अभी फ्राइड राइस है, वो खाएंगे और चौथी मॅच जाएंगे,
धावसंख्या 3. 2 झटके दिले ते शुभमने आणि धावसंख्या 3.
चौथा मॅच भी है.
मित्रांनो आपली बॅट आहे ना हातामध्ये घेऊन नॉन स्ट्रायकरला उभा अजून मात्र आहे तो महेश सपकाळ.
कॉमेंट्री नुसते आहे.
हे वादळ दाखवत आहे या स्पर्धेमधील एक आव्हान आमचं देखील तगडं आहे. निसर्गासोबत तुम्ही जशा गोष्टी कराल तशा गोष्टी तुम्हाला भोगायला जरूर येतील.
नक्कीच मिरच्या काढून टाकलेल्या आहेत, लिंब फिरवलेली आहेत आणि मात्र सुंदर चेंडू हाताळत असताना एक धाव.
आता आमची चौथी मॅच आहे.
जगदीशने षटकार मारला, त्यासाठी अनंत
3 मॅच आम्ही देवाला दिलेले आहेत. आता चौथ्या मॅचला बघू काय करायचं. स्वतःला घेतोय की नाही.
अनंत गावडे यांच्याकडून 100 रुपयाचा कॅश प्राईज देखील आपल्यासाठी आलाय.
खरा विषय तुला माहिती आहे काय, हा लोगो आहे ना, त्याच्यामुळे आम्ही हारतोय.
आणि त्याचबरोबर
अच्छा.
चेन्नई सुपर किंगचा लोगो आहे, त्याच्यामुळे आम्ही हारतोय.
नाही भाऊ, असं नाही करता येणार. चेन्नई बरेच वर्ष मॅच जिंकलेली आहे.
हे मुंबईचा लोगो असता ना, मुंबईचा लोगो, मॅच 100% जिंकलो असतो, कारण का आम्ही पहिलीच मॅच असते.
कुठेतरी काहीतरी. पप्पू चिकणे, ए दे, कॅमेरा चालू आहे, बोल.
पनवती लोगो.
पनवती लोक नाही, पनवती तुम्ही आता.
या पहिला त्या ठिकाणी सामना संपलाय
पनवती लोगो नाही येतो भाई. 5 वेळा IPL जिंकले.
तू चेन्नईवाला आहेस
आणि संघ
वा भाई.
ए, इसको तमिळनाडू आंध्रा गुंडा फेक देंगे हम.
त्या टायमाला
एंड्रा
रॉयल रेंजर्स संघ
हाँ, एंडा
इडली सांबर
विजयी होतोय. विजय संघाचं हार्दिक
इडली
डोसा.
अभिनंदन.
सांबार डोसा.
त्या टायमाला जसं जसं चेन्नईचा परफॉर्मन्स तसा आमचा परफॉर्मन्स आहे टायमाला.
आणि यानंतर पुढील सामना आपल्याला पाहायला मिळेल.
हा लय बोलतोय रे.
नाही, चेन्नईचा परफॉर्मन्स चांगला आहे.
चेन्नई नाही,
तुम्ही नसमंडी आहात.
चेन्नईचा परफॉर्मन्स नाही, चेन्नईचं काय तर काय, चेन्नई सुपर किंग म्हणजे काय, ची सौ का सर्व बाई चाळे आहेत चेन्नईचे.
हा, मग असू दे ना मग. तुमच्याकडे लय माणसांचे चाळे आहेत ते दिसतंय आम्हाला.
हा, आमच्याकडे आम्ही मुंबई इंडियन्स.
तुम्ही रिटायर प्लेअर करता एक एक.
नाही, आमचा काय रिटायर विटायर नाही कोण झालाय.
हा का तिलक वर्माला तशी रिटायर केला तुम्ही, चालू मॅच मध्ये खेळला.
कशाला, तो स्वतःहून गेला, तो स्वतःहून गेला. तर समजलं की आज त्याची बॅट लागत नाही, तो निघून गेला.
नाही नाही, तुम्ही त्याला रिटायर केला, तो स्वतःहून नाही गेला.
त्याला त्याला रिटर्न केला नाही, त्याला बॅट्समन बोलतात.
हा, बॅट्समन बोलतात.
बॅट्समन नाही, त्यांनी केला.
नाही नाही,
आणि इकडचा जो मॅच ज्यान भरवला त्याला
जयवर्धन महिला काय त्याचं नाव, महिला जयवर्धन काय कोण तो
हा नाही, काय नाही,
त्यांचा.
इथं पाण्याचं जे म्हणे तिथपासून इथपर्यंत काही उभा लावावा, काय कमी दे तो.
ते पण आहे. तो अभी चारों मैच भगवान को, और ये काम होने के बाद दूसरा इम्पोर्टेंट काम दादाजी के साथ आया हूँ.
3 एकर.
हे सर्व बघण्यासाठी झाडांचा विषय आपल्याला करायचा आहे काल. सो ये देखने के बाद यहाँ से प्रस्थान सीधा रोहा को जाऊँगा और ये ब्लॉग ख़त्म हो जाएगा. ठीक है, तो चलो देखते हैं. तर हा आमचा मेन प्लेअर होता.
चला टॉस उडवला का गांधी यादव? आपण टॉस उडवून घ्या पहिल्या मॅचचा सुद्धा.
तर काय आता हारलो, लोगोमुळे हारलो ना आपण.
पाटील पलटण यांचं लक मी बोललो होतो की फायनलला गेले की ते फायनल मारतात आणि एपीएल ला सुद्धा त्यांच्या समोर नागेश कदम होते, त्यावेळेस दैवली फायटर्स या संघाचे नेतृत्व करत होते.
लोगोच फालतू होता, पनवती लोगो होता. आणि हा पण आमचा प्लेअर होता ज्याला बॉलिंग बिलिंग भेटलेली, डिसाइडिंग ओव्हर होती.
आता ज्ञानेश्वर यांच्या समोर पुन्हा एकदा
जाऊ दे आता.
Winner winner chicken winner winner.
Nagesh Kadam आहेत. पाहूया Dnyaneshwar वरती करतो की नागेश.
तर आता बघू, आता फायनल आहे आणि फायनल बघून मग आपण कल्टी घेऊ आता.
नागेशला मला वाटतं डोक्यामध्ये काहीतरी असेलच की आपल्याला बदला घ्यायचा एपीएल ला जे फायनल आपण हरलो होतो.
सो चलो देखेंगे. हा.
पाहूया.
सोमवारचा कामाचा दिवस हा मुंबईकरांचा आणि किंबहुना अगदी वेळात वेळ काढून येणारे संपूर्ण मुंबईकर चाकरमानी खेळाडू, त्यातल्या त्यात या ग्रामीण विभागामध्ये देखील अनेक असे खेळाडू आहेत. व्यवसायानिमित्त कुठे ना कुठेतरी बाहेर असतात, नोकरी निमित्त कुठे ना कुठेतरी बाहेर असतात, परंतु नोकरी, धंदा, शिक्षण, प्रपंच सांभाळून गावासाठी 100% योगदान देणारे हे संपूर्ण क्रीडाधनी आज क्रिकेटसाठी एकत्र येताना पाहायला देखील मिळतात. अनेक वेळेला आपण असं म्हणतो ना, काहींनी त्यांच्या जमिनी मोजल्या, काहींनी त्यांचे बंगले मोजले, काहींनी त्यांच्या गाड्या मोजल्या, परंतु आम्ही क्रिकेट वडे आहोत. आम्ही आमच्या धावा मोजल्या, आम्ही आमचे चौकार मोजले, आम्ही आमचे षटकार मोजले. म्हणून या क्रिकेटच्या खेळाला आगळी वेगळी ओळख दिली आहे या विभागातल्या येणाऱ्या खेळाडूने. आणि त्यातल्या त्यात विशेष मी आभार मानेन सलामी जोडी या ठिकाणी पाठवायचे. विशेष आभार या स्पर्धेमध्ये येत असताना निश्चित मानेन आमचे रोशन उतेकर, कारण का त्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी संधी दिली गेली सीझन 1 मध्ये एक खेळाडू म्हणून. त्यातल्या त्यात आताचा फलंदाज ज्ञानेश्वर जाधव मैदानात आतमध्ये पाहायला मिळत आहेत. तर गोलंदाजीसाठी अगदी आपण पाहतोय.
Hi, hello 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 hello, tag करा ना.
नाही करा. ओके चलो.
गोलंदाजीसाठी ओ हो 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 हो, सुरुवात पहा. अकू टप्प्याचा बॉल, ओ हो हो, आता 6 बॉल आणि 12 धावा. 6 बॉल 12 धावांचं समीकरण कोणाच्या नावावरती? शेवटच्या 6 बॉल मध्ये या मॅचचं चित्र, या मॅचचं सूत्र आणि अंतिम सत्र हे या ठिकाणी राहतंय, हे आता पाहावं लागेल. प्रत्येक जण श्वासात श्वास. तू 1 बॉल 7 धावांची मॅच, 1 बॉल 6 धावा मारून संपवणार का सीझन 1 चा कारनामा, पहिल्या पर्वाचा कारनामा किंग्ज इलेव्हन संघाने केलेला आहे. अंतिम मेगा फायनल वरती नाव कोरलंय या ठिकाणी किंग्ज इलेव्हन या टीमने. महेश सकपाळ, नागेश कदम ही जोडी मैदानात आपल्याला पाहायला मिळाली आहे. अभिनंदन दोन्ही टीमचं, परंतु उपविजेता संघाने सामना गमावलाय, त्यांचंही अभिनंदन. या स्पर्धेमधील जोडलेले संपूर्ण प्रेक्षक वर्ग, आपण या स्पर्धेमध्ये अगदी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं देखील हार्दिक अभिनंदन.
अशा प्रकारे नागेशाची टीम जिंकली, किंग्स 11. फुल एक नंबर झाली मॅच. आणि चलो भाई मंडळी, बाय बाय.
Bye bye.
Bye.
चल बाय.
गुरु मास्तर खास रोहित कदमची मॅच बघण्यासाठी मुंबईवरून येथे पोहोचले, त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत.
चल बाय बाय. स्वप्नील दा चला.
त्यांनी मंडळाच्या स्टेजवरती यावं आणि आपलं सन्मान चिन्ह घेऊन जावा.
आयकॉन ए आयकॉन.
गुरु मास्तर, कर्नाटक.
तो दोस्तों मैं आ गया रोहा और यही ब्लॉग था. तो ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुढच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.